Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सर्वसामान्य कुटुंबातील मुलं मुली शिक्षणात आघाडीवर आमदार संग्राम जगताप. वर्चस्व ग्रुपच्या वतीने एक हजार शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप. दहावी आणि बारावी बोर्डातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. सर्वसामान्य कुटुंबातील मुलं मुली शिक्षणात आघाडी घेत आहेत. मागील सात ते आठ वर्षांपासून वर्चस्व ग्रुपच्या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्याचे कार्य सुरू आहे. दहावी आणि बारावी नंतर आपले ध्येय स्पष्ट ठेवून त्या दिशेने विचारपूर्वक वाटचाल करावी. स्वतःचे सामर्थ्य आणि आवड ओळखून त्या दिशेने वाटचाल केल्यास यश नक्की मिळणार असल्याची भावना आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केली. वर्चस्व ग्रुपच्या वतीने इयत्ता पहिली ते नववी मधील एक हजार शालेय विद्यार्थ्यांना शालेय बॅगसह शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. तर दहावी आणि बारावी बोर्डातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार जगताप बोलत होते. मंगलगेट येथे झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी वर्चस्व ग्रुपचे सागर मुर्तडकर, ज्ञानेश्वर डापसे, ज्ञानदेव पांडोळे, रमेश सानप, कमलेश भंडारी, नंदकुमार डापसे, पियुष मनोचा, बाळासाहेब पवार, शरद मुर्तडकर, सुनील शेत्रे, धीरज पोखरणा, निलेश खांडरे, प्रशांत मुर्तडकर, उमेश झेंडे, तुषार लड्डा, गणेश कांबळे, सनी जोशी, विठ्ठल उपळकर, प्रमोद भिंगारे, सनी मुर्तडकर, ऋषिकेश खांडरे, बाली जोशी, मयूर राऊत, मयूर बांगरे, संदीप मोकाटे, दिनेश सैंदर, सोनू कोहक, बंटी जाधव, वैभव आव्हाड, भागवत कुरधणे, सत्यजित ढवण, पवन शिंदे, परेश मुनोत आदींसह परिसरातील विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी ओमकार उर्फ गामा भागानगरे यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. नवीन दप्तर, वह्या आणि गरजेचे साहित्य, शैक्षणिक साहित्य मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. शैक्षणिक साहित्य घेण्यासाठी परिसरातील विद्यार्थ्यांनी पालकांसह मोठी गर्दी केली होती.
आपण कार्यक्रम सुरू सुरू होण्यापूर्वी ज्यांना ज्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला असे स्वर्गवासीय पैलवान गामाजी भागानगरे यांना आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. खरं तर वर्चस्व ग्रुप हा सातत्याने सामाजिक उपक्रमांमध्ये दरवर्षी हिरिरीने सहभाग घेत असतो आणि त्या माध्यमातून काही ना काही उपक्रम राबवणं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये. आज जसं पाहिलं तर शहरातून अनेक शाळेंच्या संस्था चालकांनी त्यांना संपर्क केला की आमच्याकडे देखील काही सर्वसामान्य वर्गातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप झालं पाहिजे अशी एक भावना काही मंडळींनी त्यांच्याकडे व्यक्त केली. आणि मग हळूहळू आपल्या परिसर सोडून पूर्वी धीरज शेठ फक्त पन्नास शंभर लोकांचं आपल्या परिसरात लोकांना वाटायच्या होत्या, पण हळूहळू संख्या वाढत गेली, त्यांना फोन येत गेला आणि तसं पाहायला गेलं तर सागर भाऊचा स्वभाव, आपण मदत मागितली तर भागवतजी ते कधी नाही म्हणत नाही आणि म्हणून नाही म्हणत नाही म्हणून ही संख्या ही शंभर दोनशे होऊन ते हजारापर्यंत जाऊन पोहोचली. आणि त्यामुळे आज या ठिकाणी हजारच्या पुढं पालक आणि विद्यार्थी बंधू भगिनी या ठिकाणी हे वह्या पुस्तक स्वीकारण्याकरता या ठिकाणी आले आहेत. आणि म्हणून हा उपक्रम आजच नाही तर मागच्या जवळपास सात आठ वर्षापासून शनिबाबा आता ते आयोजित करत असतात. आपण सगळे मंडळी त्याच्यामध्ये सर्वजण असतो आणि हळूहळू आता झेंडे साहेब ही संख्या वाढत चालली, कारण सागर भाऊचा देखील संपर्क आपल्या शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये आहे. अनेक मित्रमंडळी त्यांचे जोडले गेले आहेत आणि म्हणून त्या मित्रमंडळीचा देखील आग्रह होता की आता आमच्याकडे देखील विद्यार्थी तुम्ही घ्या आणि म्हणून त्यांनी आज एक चांगला उपक्रम आज या निमित्तानं खरं तर आयोजित केला. त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर हा वर्चस्व ग्रुप अनेक जयंती उत्सव असतील, पुण्यतिथी असेल, की वर्षभरामध्ये जे जे वेगवेगळे उपक्रम असतील, वृक्षारोपण असेल आणि अनेक लोकांना मदत करण्याचं काम असेल, हे सातत्याने नगरच्या परिसरामध्ये करत असतात. आणि म्हणून त्यांचा एक चांगला मित्रपरिवार आणि त्या मित्रपरिवाराला दिशा देण्याचं काम सागर भाऊनी वर्चस्व ग्रुपच्या माध्यमातून एक चांगलं संघटन निर्माण करून आज या नगर शहरामध्ये केलं आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.